नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण तांदूळाची तीन दिवस तांदूळ भिजवून तिची कुरडी कशी बनवायची ही बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हा एक किलो राशनचा तांदूळ आहे. याला स्वच्छ धुवून स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुवायचं आहे आणि याला तीन दिवस भिजत घालायचं आहे. म्हणजे तीन दिवस भिजायचं म्हणजे रोज म्हणजे भिजू घालायचा. आज आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, त्याच्यानंतर पाणी टाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर उद्याला आपण पाणी चेंज करणार आहोत. तसंच दोन दिवस अल्टरनेट आपण त्याच्यातलं पाणी फक्त काढायचं आणि दुसरं पाणी स्वच्छ टाकायचं. चला तर मग आता आपण ही प्रोसिजर करूया. तांदूळ स्वच्छ धुवून घेते. एका मोठ्या पातेल्यामध्ये तांदूळ घेतलेले आहे. याला छान दोन तीन वेळा आपल्याला छान पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हा राशनचा तांदूळ आहे आणि याला छान तीन दिवस भिजत घालायचं आहे. म्हणजे आता आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून याच्यातलं पाणी काढून आपण परत याला आज भिजत घालायचं, उद्या पण पाणी काढून घ्यायचं, दुसरं पाणी टाकायचं, वरवरच्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचं. असंच आपल्याला तीन दिवस करायचं आहे. तीन दिवसानंतर मग आपला तांदूळ छान मस्त असा सॉफ्ट होतो आणि त्याच्यानंतर आपण मग त्याची म्हणजे कुरडई पण बनवणार आहोत आणि पळी पापड पण बनवणार आहोत. हा एक किलो तांदूळ आहे. जर तुम्हाला पळी पापडच बनवायची असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तांदूळ घ्या. मी एक किलो तांदूळ घेतला, मला दोन्ही पण बनवायचे आहे, त्याच्यामुळे सगळं पाणी काढून घेणार आहोत आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकून परत याला भिजत घालणार आहोत. आता याला छान मस्त स्वच्छ धुवून घेतला दोन तीन पाण्याने मी. आता याच्यात परत पाणी घालून आपण याला छान रात्रभर असाच भिजत घालूया आणि परत दुसऱ्या दिवशी याचं पाणी चेंज करूया. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला तीन दिवस भिजत घालायचा नसेल तर मग तुम्ही एक दिवस घालून पण बनवू शकता. म्हणजे आज भिजत घालायचा, उद्या सकाळी मग त्याची कुरडी बनवायची आणि पळी पापड पण बनवू शकता. तर आता मी हा तांदूळ स्वच्छ धुतलेला आहे, याला आता छान भिजत ठेवते आणि उद्याला बघूया. आता आपण दुसऱ्या दिवशी सकाळ तांदूळ छान भिजलेला आहे, म्हणजे आता आपल्याला याच्यातलं पाणी चेंज करायचं आहे. ही दुसरा दिवस आहे. या दुसऱ्या दिवसचं पण पाणी असं वरवरचं काढून घ्यायचं आणि छान पाणी टाकून स्वच्छ धुवून परत रात्रभर भिजत घालायचं, परत दुसऱ्या दिवशी करायचं. असंच आपल्याला तीन दिवस लगातार करायचं आहे किंवा मग दोन दिवस तुम्ही भिजू घाला आणि तिसऱ्या दिवशी काढून ते म्हणजे खड्यासारखं काढायचं. जसं आपण गव्हाच्या कुरडीचा खडा घेतो किंवा पळी पापडाचा खडा घेतो, त्याचप्रमाणे आपल्याला आता याला स्वच्छ धुवून याचा खडा घ्यायचा आहे. माझे तीन दिवस झालेले आहे आणि आता मी याचा छान स्वच्छ खडा घेणार आहोत, म्हणजे छान मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि छान मग आपण याची आता प्रोसिजर बघूया. तीन दिवस झालेले आहे आपला छान बघा तांदूळ कसा झालेला आहे, दाखवते तुम्हाला मी. बघा असा हातात घेतला की असा क्रश होतो, हे बघा असा क्रश होतो छान, म्हणजे छान मस्त असा मुरलेला आहे. आता आपल्याला याचा खडा घ्यायचा आहे, म्हणजे याला आता मिक्सरला फिरवायचं आहे. थोडे तांदूळ घ्यायचे, पाणी किंचितच टाकायचं, एखादा चम्मच वगैरे लागला तर टाकायचं, नाहीतर मग असंच आपण याला मिक्सरला छान बारीक करून घेऊया, गाळून घेऊया आणि नंतर आपण याला जेवढं पळी पापडला आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने आपण काढून घेऊया आणि नंतर मग कुरडीसाठी पण आपण याच्यातलेच ठेवणार आहोत. स्वच्छ तांदूळ मी आता आधी छान मस्त असा धुवून घेणार आहोत. आपण रोज पाणी चेंज करत होतो म्हणून त्याचा वास वगैरे काही लागलेला नाही आहे, पण छान असा मस्त आंबला गेलेला आहे, छान तांदूळ भिजला गेलेला आहे आपला. आता आपण याची म्हणजे जशी गव्हाची पळी पापड कोरडी होते ना त्याचप्रमाणे छान अशी होते, छान अशी दुप्पट फुलते पण छान मस्त अशी पांढरी शुभ्र होते. तर आता आपण बघूया आणि परत आपली वाळल्यावर पण मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे कशा प्रकारे आपली कोरडी झाली. तर स्वच्छ धुवून घेते मी दोन तीन वेळा आणि मग आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर मी काय करते, थोडे थोडे तांदूळ मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेते आणि याला मग आपण मिक्सरला फिरवून घेऊया. पाणी अगदी थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आधी असंच फिरून घ्यायचं आणि नंतर मग बारीक झाल्यावर मग थोडं पाणी घालायचं. आता मी एवढं फिरून घेते. तर बघा आता आपण पाणी घालणार आहोत. तर बघा आपल्या आता फिरून घेतलेलं आहे, ह्या प्रकारे झालेलं आहे. आता आपल्याला या स्टेजवर आता याला पाणी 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 घालून फिरवायचं आहे. बघा आता आपण पाणी टाकू, थोडंसं थोडं पाणी टाकायचं आणि याला फिरवून घ्यायचं. बघा छान मस्त बारीक झालेलं आहे. तरीसुद्धा आपण एकदा याला छान बारीक अशी चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यामधून आपल्याला पूर्ण बॅटर टाकून घ्यायचं आहे. आता याला छान मस्त असं चाळणीमधून काढून घ्यायचं आहे. आपण तीन दिवस तांदूळ भिजू घातला, मग त्याला छान मिक्सरमधून बारीक केला. अर्धे याचे आपण पळी पापड केले ना, आता अर्धे याचं आपण कुरडी करणार आहोत. तर पहिले आपण याचं मेजरमेंट करून घेऊया एका कटोरीने वगैरे, म्हणजे किती भरते त्याप्रमाणे मग आपल्याला पाणी घ्यायची कळते. हे जे पाणी आहे ना याच्यावर चिकावर ते पाणी संपूर्ण पाणी काढून घ्यायचं.
बघा छान मस्त असा आपला चीक आहे, मस्त असा बारीक असा छान दळून घ्यायचा आणि चाळणीने गाळून घ्यायचा, म्हणजे मिक्सरला फिरून घ्यायचा, थोडं पाणी टाकून आणि मग चाळणीने गाळून घ्यायचा. आणि मग बाकीच्या याच्या मी अर्ध्याच्या कोरडी हे पापड पळी पापड केले होते आणि आता एवढा उरला त्याची आपल्याला कुरडी करायची आहे. तर मी याला एकदा मोजून घेते एका पा पिल्याने किती भरते तर, आणि मग त्याच्यानुसार आपण पाणी पण घेऊया. मला छान आता हा गळा बनलेला आहे थोडासा, तर आपल्याला संपूर्ण एकसारखं करून घ्यायचं आहे. चीक जो आहे तांदूळाचा हा एक कटोरी भरलेला आहे, तर एक कटोरी चीक भरलेला आहे तर दोन कटोरी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. चला तर मग आपण पाणी आणि बनवायचं कसं ते पण बघूया. सगळ्यात आधी आपल्याला एक बाउल पाणी घ्यायचं आहे आणि एक बाउल पाणी आपल्याला वेगळं गरम करायचं आहे. हे एक बाउल, परत हे एक बाउल आहे, याला आपल्याला वेगळं गरम करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ते पाणी आपण गरम करायला ठेवून देऊया आधीच. पाण्यामध्येच आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण मिक्स करायचं आहे आपल्याला एकसारखं. याच्यामुळे काय होईल, जे मग आपण गरम केल्यावर जर टाकलं ना तर पूर्ण घट्ट होऊन बसते कधी, मग ते असं गोळे गोळे पकडते. त्याच्यामुळे काय करायचं, आधी याला एक कटोरी पाणी घ्यायचं, हे संपूर्ण आधी एकसारखं मिक्स करायचं, त्याच्यानंतर गॅसवर ठेवायचं. जसं पाणी लागेल तसं एक कटोरी पाणी गरम करून वेगळं ठेवायचं आणि जसं पाणी लागेल तसं मग याच्यामध्ये टाकायचं. हे संपूर्ण एकजीव करायचं, म्हणजे याच्यात एकही घुटळी वगैरे काही ठेवायची नाही. एकसारखं झालं की मग गॅसची फ्लेम फुल करायची आणि गॅसवर ठेवायचं. याला एकसारखं आपण गॅसवर ठेवलेलं आहे. आता एकसारखं याला छान असं मिक्स करत राहायचं, म्हणजे त्याला बिलकुल घट्ट येऊ द्यायचं नाही, त्याच्यामध्ये गुठळी पकडू द्यायची नाही, एकसारखं हलवत राहायचं. प्रकारे घट्ट येतं ते, त्याच्यामुळे आपल्याला त्याला सतत हलवतच राहायचं आहे. बिलकुल त्याला पाच मिनिटासाठी पण आपल्याला हे नाही करायचं आहे.
बघा अशा प्रकारे. त्याच्यातलं आता आपण एक वाटी पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं अर्ध पाणी टाकूया. जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं. अशा प्रकारे आपला छान शिजलेला आहे. आता काय करू, गॅसची फ्लेम कमी करूया आणि याच्यावर झाकून पाच मिनिटं याची वाफ काढून घेऊया. शिजत आलं ना तर मग हे असं म्हणजे गंजाच्या बाहेर निघतं आणि असं सोडून देतं, म्हणजे आपलं मिश्रण छान शिजत आलेलं आहे. हे बघा, असं एकसारखं साईडला होऊन जातं, असं चिपकत नाही. हे बघा, छान आपलं मिश्रण शिजलेलं आहे. आता आपण पाच मिनिटं याची वाफ काढून घेऊया आणि मग गॅस बंद करून याची कुरवडी टाकूया. हे बघा आपलं मिश्रण कसं झालेलं आहे, कसं ओळखायचं. हे बघा, हे पूर्ण असं गंजाच्या खालून पूर्ण सोडून देतं आणि छान असं हे होतं. बघा, असा पांढरा शुभ्र आपला चीक झालेला आहे. आता काय करायचं, हे बघा असं पांढरा शुभ्र चीक झालेला आहे, म्हणजे छान शिजलेला आहे. आता याला ओळखायचं कसं, आता आपण पाच मिनिटं फक्त याला झाकून ठेवूया आणि गॅ गॅसची फ्लेम कमी करूया आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगते कसं ओळखायचं. तर मिनटं झाकूया आणि एक वाफ काढून घेऊया. आता आपण चेक करूया शिजलं की नाही तर बघूया. आता काय करायचं, पाण्यामध्ये हात बुडवायचा, छान ओला करायचा आणि बघायचं. गरम आहे म्हणून काही नाही आहे, असं करून बघायचं, हाताला चिपकत नाही, म्हणजे आपलं मिश्रण छान शिजल्या गेलेलं आहे. आणि आपण आता कुरडे पाडून घेऊया. पाळाची चकली तर तुम्हाला बारीक हवी असेल तर बारीक किंवा मग मीडियम साईजची, मी मीडियम साईजची घेते. आता आपण छान चकली मेकरला लावून घ्यायची आहे.
छान फिक्स करून घ्यायचा. याच्यामध्ये मिश्रण भरायचं आणि आपण मग कुरडी पाडूया. आता याच्यामध्ये मिश्रण भरून घेऊया. मिश्रण घ्यायचं, याच्यामध्ये टाकायचं, पूर्ण टाईट पॅक करायचं, छान असं दाबून दाबून भरायचं आणि गरम असतानाच आपण याची कुरडी पाडणार आहोत. ते पटापटा पडतात. असं पॅक करून घ्यायचं छान छान मस्त अशी आपली कुरडी येत आहे. आता आपल्याला किती आडायची पाहिजे त्या आडायची आपण टाकून घेऊया. मी अशा दोन आडायची कुरडी बनवून घेत आहे. बघा किती सुंदर तार आलेली आहे त्याला, छान असं. आणि स्प्रेड करताना साईडनी करायचं, म्हणजे मध्ये जी भाग असतो ना तो मग तळाच्या वेळेस व्यवस्थित फुटत नाही, तळल्या जात नाही, म्हणून असं साईडनी टाकायचे, म्हणजे व्यवस्थित मग तळल्या पण जाते आणि फुलतात पण. अशा प्रकारे साईडून घ्यायचं, एकदम एकावर एक घ्यायचं नाही, म्हणजे कुरडी छान आपली फुलले जाते. बघा अशा बघा अशा प्रकारे आपल्या कुरड्या संपूर्ण आपण आता मी आता छान संपूर्ण कुरड्या टाकून घेते आणि त्याच्यानंतर मग याला दोन दिवस वाळू द्यायच्या. वाळल्याच्या नंतर मग कशा फुलतात त्या मग मी तुम्हाला तळून दाखवते. खूप इझी आहे, करायला सोपी, खायला तेवढीच टेस्टी अशी ही राशनच्या तांदूळाची कुरडी आपण बनवलेली आहे. जशी गव्हाची कुरडी होती ना, तर त्याचप्रमाणे ही राशनच्या तांदूळाची पण कुरडी बनते. छान खुसखुशीत होते, कुरकुरीत होते, खायला टेस्टी वाटते. झालेले आहे. आता याला दोन दिवस छान कडकडीत उन्हात वाळू द्यायच्या, त्याच्यानंतर आपण तळून बघूया. तर अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहे, खूप छान झालेल्या आहे मस्त अशा. दोन दिवस आपण मस्त खणखणीत उन्हामध्ये वाळून घेतलेल्या आहे आणि अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या बघा मस्त कोरड्या तयार झालेल्या आहे. आता आपण तळून बघूया. तेल तापायला ठेवलेलं आहे, चेक करूया गरम झालं का. तर थोडं गरम व्हायचं आहे, थोडं गरम होऊ देऊया, त्याच्यानंतर मग आपण कोरडी तळून घेऊया.
तेलामध्ये टाकलेली आहे. बघा किती छान अशी मस्त अशी दुप्पट तिप्पट आपली तांदूळाची कुरडी छान झालेली आहे. बघा किती सुंदर झालेली आहे. बघा मस्त अशी फुललेली. अशाच प्रकारे अजून एक तळून दाखवते. बघा किती छान मस्त अशी फुलली गेलेली आहे. आपल्या पांढऱ्या शुभ्र जशा गव्हाच्या कुरड्या होतात त्याचप्रमाणे आपल्या तांदूळाच्या कुरड्या पण फुललेल्या आहे, झालेल्या आहे, मस्त अशा झालेल्या आहे. बघा बघा किती सुंदर अशा झालेल्या आहे, एकदम खुसखुशीत होतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.